सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या गावाकडच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, हे पिल्लू दोन दिवस झालं पण उड्या बघा केवढं मारा लागलंय. छान एकटंच खेळतंय. आता ह्याच्या जोडीला एक जण आहे शेळीला होणारे पिल्लू, मग ती दोघं एकाला दोघं असले का खूप छान उड्या असतात ह्यांच्या. मला ना हे शेळ्यांची पिल्लं खूप आवडतात उड्या मारताना. हे काल आम्ही काय केलंय, सगळा खत टाकलेला आहे शेणखत नेऊन तिकडे खरबूज लावायचे म्हणून. तर कोंबड्या बघा सगळ्या असतात त्या उकंडऱ्यावरच आहेत. काय राहिलेलं खाली किडे वगैरे असतात ते खात बसल्यात. तर आज स्वयंपाकामध्ये आमचं काय चालू आहे बघा. आज छान कोबीची भाजी, बऱ्याच दिवसांनी कोबीची भाजी बनवणार आहे. छान आत्याने असा मस्त लसूण घेतलेला आहे सोलून आणि मी कोबी चिरून धुवून ठेवलेला आहे. मग झाडाचा कढीपत्ता आणला आत्यानी, छान कढीपत्ता पण धुवून ठेवला आहे. आणि पातळ भाजीसाठी मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी. छान अशी सोयाबीनची भा सोयाबीन गरम पाण्यात भिजत घातली. इकडे कोबी कोबी हिरवी मिरचीचा बनवायचा आहे. हिरवी मिरची वगैरे घालून छान असा शेंगदाण्याचं कूट हे घालून कोबी करायचा. तिकडे छान शेंगदाणे भाजायला ठेवलेत. पीठ मळून घेतलेलं आहे गणेशच्या डब्यासाठी. भिजत म्हणजे भिजले की चपात्या खूप छान होतात. आणि इकडे बघा टॅमॅटो, दोन्ही भाज्यांना अर्धा अर्धा टॅमॅटो घालून टाकायचं. तर असं आहे आज स्वयंपाकामध्ये कोबीची भाजी, सोयाबीनची भाजी, थोड्या चपात्या, भाकरी, थोड्या मकाच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, सगळं असं आहे. आणि ही मांजर कालपासून गायब होती, काल संध्याकाळपासून गायब होती. कुठं गेली ती काय माहिती. खूप शोधलं बॅटरीनं मी अंधारामध्ये, पण मला काही दिसलीच नाही. कुठे गेली ती काय माहिती. नाही तर बाजूनी माझी असतीच माहिती आहे, ओरड ओरडायचा आवाज येत असतो. आत्यांचा चालू आहे स्वयंपाक, कारण आज मावशी येणार आहेत. मग घेवडा तोडायचा आहे. काल खत टाकला, राहिलेला घेवडा तोडायचा. घेवडा काय आज पण होणार नाही, दोन दिवस लागतील आता घेवड्याला तोडायला पण. आणि खूप सारा घेवड्याचा भाव उतरलेला आहे, अठरा रुपये किलोनी, पंधरा रुपये किलोनी असा घेवडा जातोय. मग सांगा आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? बायकांच्या पगारी, भाडं, गाडी भाडं, अजून म्हणलं तर ती पिशवी एक कॅरीबॅगच आहे पाच रुपयाला. मग शेतकऱ्याला काय राहतंय सांगा? गावाकडचं छान वातावरण, काय करावं? हे गावात राहावं का गाव सोडून जावं कुठे दुसरीकडे कामाला, काय कळत नाही. माझं डोकं चालत नाही. पण खूप असं आवड आहे माझी की मला गावालाच राहू वाटतंय. मग काय आलो घेवड्यामध्ये, रोजचंच रडगाणं, घेवडा तोडायचा, भेंडी तोडायची. आणि घेवडा बघा इकडे खूप सारा घेवडा तोडायचा राहिलेला आहे अजून इकडे. आणि इकडून तोडत आलेलो आहे, इकडच्या सगळ्या दोऱ्या तोडून झालेल्या आहेत. आणि आता इकडं घेवडा तोडतोय, राहिलेला घेवडा. आज काय होणार नाही, जे काय होईल ते तोडायचा, भरायचा, पिशव्या भरायच्या, निवडायचा, अजून सगळा साफ करायचा. त्या मावशी आम्हाला साफ करू लागतात. किडलेल्या शेंगा बाजूला काढायच्या, निबर शेंगा बाजूला काढायच्या, स्वच्छ करून भरायचा. मग काय दुपारी जेवणाची मस्त अशी सुट्टी. हा ही एक वेळ असती ना जेवणाची, छान असं गप्पा मारत जेवण वगैरे सगळं विसरून मस्त असं निवांत रानात कामाला गेलं काय मावशींसोबत, तेवढंच डोक्यातनं विचार जातात आणि छान मस्तपैकी आपलं तेवढाच वेळ आनंदी जातो. तर जेवणात काय काय होतं चला दाखवते तुम्हाला. आमच्या मक्काच्या भाकरी, आणि त्या मावशी काय करतात, उडीद वगैरे असं मिक्स दळून आणतात वाटतं, त्याच्या पण भाकरी आणतात, त्या खूप छान टेस्टला लागतात. आणि आज या मावशीने तर काय मस्त हेच आणलं होतं, भेळ आणली होती खाण्यासाठी. त्यांची वांग्याची भाजी, भेंडीची भाजी, चपाती, ठेचा, खूप सारं असं जेवण असतं. आणि काळ्या रोज आमच्यासोबत जेवायला असतोच. इकडे काल खत घातलेलं आहे रानामध्ये, ते ट्रॅक्टरने आहे ना फणायचं काम चालू आहे. म्हणजे रानाची मशागत करून त्याच्यात काय लावायचं त्याचं आता नियोजन करायचं. मस्तपैकी दुपारी बसून असं आम्ही चौघींनी जेवण केलं.
आणि मग नंतर घेवडा जो थोडासा राहिला होता तो तोडला. आणि मग काय घेवडा निवडण्यासाठी लवकर घरी यावं लागतं, कारण त्या मावशींना पण आहे ना मग जायला घरी उशीर होतो. म्हणून काय करतो आम्ही जरा सुट्टी लवकर करतो, कारण निवडायला पण काय होतं माणसं लागतात, मग त्याच्यामुळे काय करतो लवकर सुट्टी करतो. मग यायचं घरी, त्या निवडूसपर्यंत मग माझं चहा वगैरे बनवून होतो. मग ते चहा घेतात, मग घेवडा निवडायचा, पिशव्या भरू लागायच्या, असं सगळं रोजचं आमचं ठरलेलं असतं. आणि मग हे जातात त्या मावशींना सोडायला जायला. तरी काल लवकर येऊन पण त्या मावशींना सातच वाजतात जायला, स घरी जायला. त्या रोज ओरडत असतात सात वाजतात सात वाजतात, पण काय नाही ते जात नाहीत, तशा निवडत बसलेले असतात. मग मी छान अशी लगेचच चुलीपासला आवरायचं, चूल पेटवायची, चहा बनवायचा, सगळ्यांना चहा द्यायचा, जाऊ द्या तेवढाच वेळ आनंदात, कशात तरी आनंद शोधायचा. आणि मग मी छान असा चुलीवर चहा बनवला, त्या मावशींना दिला, त्यांनी मदत केली. मामांनी पण शेळ्या आणल्या होत्या, ती शेळी बाहेर सोडली होती संध्याकाळची. खूप साऱ्या पपया ह्यांनी आणल्या होत्या. तिकडे गेले ते पपया आहेत एका रानामध्ये, आमच्या ह्या म्हणजे ह्याच्यातलेच आहेत नात्यातले, त्यांच्या बा रानात पपया आहेत. एवढ्या पिशवी भरून पपया आणल्या होत्या. ही खूप पिकलेली आहे, बाकीच्या पिकत घालायला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.